निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
सरहद शौर्याथॉन दोन हजार चोवीस ही स्पर्धा तीस जून दोन हजार चोवीस रोजी पार पडली. झोजिला वॉर मेमोरियल ते कारगिल वॉर मेमोरियल द्रास या पहाडातील मार्गावर या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या मुख्य स्पर्धेत पंचावन्न पुरुष आणि पाच महिलांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेतील पुरुष, महिला आणि मुले मुली इतर रोड रेसेस पंचवीस, दहा, सात पूर्णांक पाच आणि चार किलोमीटर अंतराच्या पार पडल्या. बक्षीस समारंभ मेजर जनरल सचिन मलिक यांचे आणि सरहद पुणेचे संस्थापक अध्यक्ष संजय नहार, अरहम पुणेचे अध्यक्ष डॉक्टर शैलेश पगारिया यांच्या हस्ते झाला. झोजिला युद्ध विजयाला पंच्याहत्तर वर्ष आणि कारगिल युद्ध विजय दिवसाला पंचवीस वर्ष पूर्ण झाल्याप्रित्यर्थ इंडियन आर्मी सरहद अरहम फाउंडेशन पुणेतर्फे या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. पुण्याचे शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार विजेते सुमंत वाईकर यांची रेस डायरेक्टर आणि वसंत गोखले यांची टेक्निकल डायरेक्टर म्हणून इंडियन आर्मीने नियुक्ती केली होती. या स्पर्धेतील विजेत्यांना चार लाख रुपयांचे रोख पारितोषिक देण्यात आले आहे. या प्रसंगी brigadier Sumit Abrol, colonel Abhishek Charak, left colonel Sandeep Dulhat, left colonel Rajesh Bande आणि इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.